सुद्धा पाडलं आणि आता गाडी सुटून वर आली.
गाडी पळतीय तासातलं एकाच चाका उलटी झालेली आहे छकडं.
गाडी धरा सुदर्शन, गावाले गाडी धरा, गाडी धरा.
झालं छकडं सरळ आता. आता तर अजून गती लागणार. सुटला.
गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये एकूण 7 गाड्या पळत आहेत. एक बाद झाला, दुसरा बाद झाला, एक सुटून वरती आला आणि पडेल आता दोघांच्या लढत पाहायला मिळते.
जांभळी पाठीमागे जावा गाडीकडे.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
असा ड्रायव्हर मधल्या रानापासून एकटाच नाचत आलाय.
हा गाड्या सोडा गेलेले बाहेर या आणि 6 राऊंड दिवशी
जांभळी आपल्या गाडी जांभळी. अहो मागणं गाडीला जाणार तिथे, लक्ष ठेवा तेवढे. हा बघा त्यांनी बघा.
हॉटेलवाल्याची ताडपत्री घेऊन गेला तू आता वरती.
आता हॉटेलवाल्यांनी ताडपत्रीनं दिवसभर उन्हात धंदा करायचा. गट क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल.